नमस्कार मित्रमैत्रिणींनो आपण सर्वांचे माझ्या जयश्री या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे आपण जर माझ्या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती जय भवानी जय शिवाजी मित्रांनो तुम्ही विचार केला आहे का एक साधे बालक पुढे जाऊन संपूर्ण हिंदवी स्वराज्य स्थापेल होय हा कोणता मुलगा होता त्यांचं बालपण कसं होतं त्याला कोणत्या गोष्टी शिकवल्या गेल्या आजच्या या रोमांचक प्रवासात आपण जाणून घेणार आहोत शिवरायांच्या बालपणाची प्रेरणादायी कहाणी त्यांच्या शौर्याचे आणि संस्काराचे बीज कसे पेरले गेले हे पाहायला विसरू नका चला तर मग सुरू करूया हा ऐतिहासिक प्रवास पाठाचे नाव आहे शिवरायांचे बालपण चला तर मग शिवजन्माची कहाणी ऐकूया ते दिवस फार धामधुमीचे होते उत्तरेकडून मुघल बादशाह शहाजहान याने दखन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव पुणे विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराग करून टाकले होते शहाजीराजे अडचणीत सापडले होते इकडे आड तिकडे विहीर शहाजीराजांच्या वाट्याला धावपळीचे आयुष्य आले अशात जिजाबाई गरोदर होत्या तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायची कुठे हा प्रश्न उभा राहिला शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली जिजाबाईंना त्यांनी शिवनेरी वर ठेवायचे ठरवले शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर मजबूत होता विजयराज हे त्याचे किल्लेदार होते ते भोसल्यांच्या नात्यातलेच होते जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली तेव्हा शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व ते मुघलांवर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजाळला फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा चा वाजत होता अशा मंगलक्षणी जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्मला किल्ल्यावर आनंदी आनंद झाला आनंद बाळाचे बारसे झाले शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले शिवरायांचे बालपण पाहूया शिवरायांच्या वयाची पहिली सहा वर्ष फार धावपळीत गेली पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले सायंकाळी त्या सांजवात लावत शिवांना जवळ घेत मायेने कुरवाळत त्यांना रामाच्या आणि कृष्णाच्या भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत तसेच कधी नामदेवांचे कधी ज्ञानेश्वरांचे तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी आवडत मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटे जिजाबाई साधू संतांच्या चरित्रांतील गोष्टीही सांगत त्यातून त्यांच्या ठिकाणी साधू संतांविषयी आदरबुद्धी निर्माण झाली गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत कधी कधी शिवबाही त्यांच्या झोपडीत जात त्यांची कांदा भाकर आवडीने खात त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातली पाखरे ती पोपट कोकीळ वाघ यांचे हुबे हुबेहूब आवाज काढत मातीचे हत्ती व घोडे बनवणे मातीचे किल्ले रचणे हे त्यांचे छंद लपंडाव चेंडू भोवरा हे त्यांचे नेहमीचे खेळ शिवरायही त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे शहाजीराजे मुघल बादशाहीकडे शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे पण त्यांना तिथे स्वास्थ्य मिळाले नाही कारण खुद्द निजामशहाच हलक्या कारणाचा व धरसोड वृत्तीचा होता त्यामुळे दरबारात कारस्थाने व हेवेदावे यांना ऊत आला होता त्यातून निजामशहाच्या चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली या घटनेची छीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले मुघल बादशाह शहाजहानने त्यांना आपली सरदारकी बहाल केली दरम्यान वजीर फत्तेखानने मुघलांशी आतून हात मिळवणी करून निजामशहाचीच हत्या केली निजामशाही दंदाधुंदी माजली फत्तेखान फितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले एवढेच नव्हे तर त्याची बक्षिशी म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूक मुघलांनी त्याला परस्पर देऊन टाकला तेव्हा शहाजीराजांनी संतापून मुघलांची बाजू सोडली आणि आपल्या सामर्थ्याच्या जोरावर मुघलांना धडा शिकवण्याचा निश्चय केला नव्या निजामशाहीची स्थापना वजीर फत्तेखानास व मुघल बादशास शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नर जवळच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशहा म्हणून जाहीर केले अशा प्रकारे त्यांनी एक नवे राज्य स्थापन केले या राज्यात गोदावरी ते नीरा या दरम्यानचा प्रदेश मोडत होता आपल्या या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शर्थीने लढले या कामी आदिलशहाने प्रथम त्यांना साथ दिली पण पुढे खुद्द मुघल बादशहा शहाजहान दक्षिणेत शहाजीराजांवर चालून आला आणि त्याने आदिलशहा स्तंभी दिली तेव्हा आदिलशहाने शहाजीराजांच्या विरोधात त्याच्याशी मैत्रीचा तह केला आता मुघल व आदिलशाही यांच्या संयुक्त फौजांशी शहाजीराजे गणिमी गाव्याने लढू लागले परंतु एकटे शहाजीराजे त्यांच्याशी किती दिवस लढणार त्यांची शक्ती अपुरी पडू लागली तेव्हा नाईलाज होऊन सोळाशे छत्तीस साली त्यांनी मुघलांशी तह केला शहाजीराजांना काळ अनुकूल नव्हता म्हणून त्यांचा स्व स्वतंत्र राज्य स्थापण्याचा प्रयत्न तरीच गेला नाही परंतु त्यांच्या या धाडसामुळे मराठी लोकांत आत्मविश्वास निर्माण झाला शिवरायांना हा आत्मविश्वास पुढे स्वराज्य कार्यात उपयोगी ठरला जिजाबाई व शिवराय कर्नाटकात शहाजीराजांची निजामशाही बुडाल्यानंतर तिचा प्रदेश मुघल व आदिलशहा यांनी वाटून घेतला शहाजीराजांची पुणे व सुप्याची पूर्वापार जहागीर आदिलशाही राज्यात आली तेव्हा आदिलशहाने ती जहागीर आपल्या वतीने त्यांना दिली आता शहाजीराजांनी आदिलशाहीची सेवा स्वीकारली आदिलशहाने शहाने त्यांची पुण्यापासून दूर कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली शहाजीराजे कर्नाटकात गेल्यानंतर काही काळारे जिजाबाई आणि शिवरायाही त्यांच्याकडे गेले शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते आज या किल्ल्यावर तर उद्या त्या किल्ल्यावर अशी जिजाऊ शुभांची धावपळ चालू असायची त्यावेळी व वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शुभांच्या काणी पडत असत पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकरांना थोडा स्वस्तपणा मिळाला कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंकले तेव्हा आदिलशहाने त्यांना बंगळूरची जहागीर बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठाणे केले आणि तेथे ते, ते एखाद्या राजासारखे वैभवात राहू लागले दरबार भरवू लागले बालपणीच घेतलेले धडे आणि जिजाऊंचे महान संस्कार यामुळे शिवराय एक पराक्रमी दूरदर्शी आणि जनतेचे रक्षण करणारे राजा झाले त्यांच्या कर्तृत्वाची गोडी त्यांच्या बालपणातील घटनांतूनच जाणवते त्यामुळे आपल्यालाही मेहनत सचोटी आणि शिस्तीने मोठी स्वप्ने पाहायला आणि ती साकारायला शिकायला हवे शिवरायांचे बालपण म्हणजे एका महान युगाची सुरुवात होती या लहानग्या शुभाने पुढे इतिहास घडवला त्यांनी कोणते पराक्रम केले स्वराज्याची स्थापना कशी झाली हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्या पुढील प्रवासाची माहिती या पुढील व्हिडिओमध्ये पाहूया ऐकूया आवडला का पाठ बालमित्रांनो या पाठाचा स्वाध्याय आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया तोपर्यंत हसा खेळा आणि शिस्त पाळा